नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील कचरा कुंड्या हटविण्यासाठी सत्यशोधक कामगार संघटनेकडून वासिंद ग्रामपंचायतकडे मागणी. कचरा कुंड्या न हटविल्यास सत्यशोधक कामगार संघटनेचा आंदोलनाचा इशारा. शहापूर तालुक्यातील वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर नेहमीच घाणीचे साम्राज्य असल्याने नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील कचरा कुंड्या कायमस्वरूपी तेथून हटविण्यात याव्यात या मागणीसाठी सत्यशोधक कामगार संघटनेचे शहापूर तालुका अध्यक्ष संजय भालेराव यांनी सरपंच राजेंद्र मस्कर, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना लेखी निवेदन दिले असून कचरा कुंड्या न हटविल्यास संघटनेकडून आंदोलन केले जाईल असा इशारा देखील दिला आहे. वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर ग्रामपंचायतीकडून कचरा व्यवस्थापनासाठी कचरा कुंड्या ठेवल्या आहेत. ग्रामपंचायत मार्फत दररोज कचरा उचलला जात नसल्यामुळे वर्षाचे 12ही महिने प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर कचरा साठून त्याला डम्पिंगचे स्वरूप प्राप्त होते. पावसाळा असल्यामुळे अक्षरशः दलदल झाली असून भयंकर दुर्गंधी येत आहे. ग्रामपंचायतने ठेवलेल्या कचरा कुंड्यांच्या समोरच प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, बाजूलाच न्यू आयडल स्कूल आहे, तर शेजारी शंकराचे मंदिर देखील आहे. त्यामुळे ग्रामपंचायतने ठेवलेल्या कचरा कुंड्या या नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक ठरत आहेत. सदरील कचरा कुंड्या तात्काळ येत्या 7 दिवसात तेथून हटवाव्यात, अन्यथा आम्हाला आमच्या संघटनेमार्फत उपोषण करण्याची वेळ आणू नये असा इशारा देखील संजय भालेराव यांनी लेखी निवेदनाद्वारे सरपंच राजेंद्र मस्कर, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना दिला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आपलं वासिंदचं. या ठिकाणी वर्षाचे 12 महिने कचरा साठलेला असतो, त्यामुळे फारच दुर्गंधी झाली असल्या कारणाने इथून कचरा कुंडी हटवावी म्हणून सत्यशोधक कामगार संघटनेने ग्रामपंचायतकडे पत्रव्यवहार केला की इथून कचरा कुंड्या हटवाव्यात म्हणून. काय सांगाल आपण याबाबत?
अहो, त्या बाबतीत मी पण बऱ्याच वेळा बोललो आहे का बाबा तिथे ठेवू नका कचरा कुंडी. मी त्या जागा मालकाला पण फोन केलेला आहे, दीपक सूर्यरावला, बाबा ती त्याला खोटा सांगून हे केला का बाबा तिची लोकं टपऱ्या लावतात, तर काहीतरी त्याचा बंदोबस्त कर तू, तिथं पत्र्या बित्र्याचा काहीतरी कंपाऊंड मारून टाक. एकदा जर इथं मंदिर बाजूला आहे, दवाखाना बाजूला आहे, पुन्हा बाजूला तिथे न्यू आयडियल शाळा आहे सगळं, आणि जाण्या येणारा स्टेशनचा रस्ता आहे ते चांगल्या प्रकारे काय, तर ते तिथेही ठेवायलाच नाही पाहिजे. मी त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये पण सांगितलं, तुम्ही तिथेही तो ट्रॅक्टर ठेवूच नका, ट्रॅक्टर पण नका ठेवू आणि तिथं कचरा कुंडी पण नका ठेवू, ते सगळं उचलून तिकडनं बाजूला ठेवा, लोकं जातील बाजूला. आज तर त्या विठ्ठल मंदिराच्या तिथं आमच्या मुली गेल्या होत्या दर्शनाला जेव्हा जातात तिथे, आज विठ्ठल मंदिराच्या तिथेशी पाठीमागच्या साईडला गावदेवीचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या तिथे सुद्धा अशी परिस्थिती आहे का तिथे सुद्धा कचरा आज साचलेला आहे.
मी तर तुमच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही जाऊन थोडासा बघा तिथलं. आणि काय करणार सांगून लोक ऐकायला पण तयार नाहीत हो, लोक पण ऐकायला तयार नाहीत आणि आमची पंचायतची लोक पण ऐकायला तयार नाहीत. त्यांना सांगितलं हो, स्वच्छता द्या हो तुम्ही लोकांना, लोकांच्या गरजा पूर्ण करा, बाकी काय घेणं देणं नाही लोकांना पण पडलेला. तर तुमच्या माध्यमातून पुन्हा सांगतो, किती वेळा सांगत बसायचा, बस एवढा सांगतो आणि सत्यमेव जयते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.